नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, आपला आजचा विषय आहे माननीय रामदास आठवले साहेब यांच्याबरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यास किंवा नेत्यांस ज्या वेळेला रामदास आठवले यांची काँग्रेस पक्षाबरोबर युती होती त्यावेळेला काँग्रेस पक्षाने रामदास आठवले साहेब यांच्याबरोबर हिरिरीने कार्य करणाऱ्या त्यांच्या सहकार्यास कोणते कोणती पदं दिली किंवा आता माननीय रामदास आठवले यांनी भारतीय जनता पार्टी पार्टीबरोबर त्यांची युती आहे, तरी भारतीय जनता पार्टीने रामदास आठवल्याबरोबर कार्य करणारे वर्षानुवर्ष कार्य करणारे नेते कार्यकर्ते यास भारतीय जनता पार्टीने कुठल्या प्रकारची पदं दिली या संदर्भामध्ये आजचा आपण व्हिडिओ बनवत आहे. तरी कृपया हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे एकोणीसशे नव्वद सालामध्ये ज्यावेळेला रामदास आठवले हे कार्य करत होते महाराष्ट्रामध्ये आणि भारतभर, त्यावेळेला भारतीय दलित पॅन्थर या लढाऊ संघटनेचे माननीय रामदास आठवले हे अध्यक्ष होते व ते भारतीय दलित पॅन्थरच्या माध्यमातून आपलं कार्य, सामाजिक कार्य करत होते. आणि त्यावेळेला मराठवाड्यामध्ये टी एम कांबळे म्हणून जे रामदास आठवले यांचे सहकारी होते, त्या टी एम कांबळे यांनी परिश्रम घेऊन संपूर्ण मराठवाड्यामध्ये रामदास आठवले यांचे नेतृत्व प्रस्थापित करण्यासाठी त्यांचं बहुमोल योगदान आहे अशी टी एम कांबळे. आणि त्यावेळेला एकोणीसशे नव्वद सालामध्ये काँग काँग्रेस पक्षाबरोबर माननीय शरद पवार साहेब त्यावेळेला काँग्रेसमध्ये होते, तरी काँग्रेस पक्षाबरोबर रामदास आठवले यांच्या भारतीय दलित पॅन्थरने युती केली होती. आणि त्या संदर्भामध्ये निवडणुकामध्ये भारतीय दलित पॅन्थर ही काँग्रेसला मदत करणार, पाठिंबा देणार अशा पद्धतीची भूमिका त्यावेळेला रामदास आठवले यांच्या भारतीय दलित पॅन्थरने घेतली होती. तरी त्या काळामध्ये एकोणीसशे नव्वद सालामध्ये टी एम कांबळे या मराठवा मराठवाड्यातील कार्यकर्त्यास काँग्रेस पक्षाने विधान परिषदेमध्ये पाठवलं. एकोणीसशे नव्वद सालामध्ये एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे शहाण्णव वर्ष टी एम कांबळे हे दलित पॅन्थरच्या वतीने विधान परिषदेचे सभासद होते. म्हणजे काँग्रेस पक्षाने रामदास आठवले यांच्या एका नेत्याला आमदार बनवले. त्याचप्रमाणे पुढे अनिल गोंडाणे म्हणून विदर्भामध्ये अमरावती विभागात अनिल गोंडाणे हे रामदास आठवले यांचे एक खंबीर कार्यकर्ते होते. त्या अनिल गोंडाणे अनिल गोंडाणे यांनी देखील विदर्भामध्ये रामदास आठवले यांच्या नेतृत्व प्रस्थापित करण्यासाठी बहुमूल्य कार्य केलं. आणि ते असे अनिल गोंडाणे हे अनिल गोंडाणे यांना टी एम कांबळेच्या नंतर अनिल गोंडाळे अनिल गोंडाणे या कार्यकर्त्यास काँग्रेस पक्षाने विधान परिषदेवर पाठवले. म्हणजे टी एम कांबळे आणि अनिल गोंडाने हे दोन विधान परिषदेचे सभासद काँग्रेस पक्षाने पाठवले. अर्थात टी एम कांबळे साहेब व अनिल गोंडाने हे दोघे आता हयात नाहीत. तरी पुढचा पुढे दयानंद म्हस्के, मुंबईमधून दयानंद म्हस्के यांना देखील काँग्रेस पक्षाच्या वतीने विधान परिषदेवर त्यांना पाठवण्यात आले व दयानंद म्हस्के यांना राज्यमंत्रीमध्ये राज्यमंत्रीपद देखील त्यावेळेला मिळालं होतं. दयानंद म्हस्के यांना राज्यमंत्रीपद देखील काँग्रेस पक्षाच्या वतीने मिळालेले होते. पुढे प्रीतम कुमार सेगावकर, मराठवाड्यातून प्रीतम कुमार सेगावकर यांना देखील विधान परिषदेवर पाठवण्यात आलं आणि प्रीतम कुमार सेगावकर देखील एक राज्यमंत्रीमधून त्यांची काँग्रेस पक्षाच्या वतीने वर्णी लागली होती. पुढे सुमंतराव गायकवाड हे ज्येष्ठ नेते होते. रामदास आठवले यांच्याबरोबर ज्येष्ठ नेते काय नेते हे सुमंतराव गायकवाड यांना देखील विधान परिषदेवर काँग्रेस पक्षाने काँग्रेस पक्षाच्या वतीने पाठवण्यात आले. आणि गंगाधर गाडे हे जे मराठवाड्याचे नेते होते, गंगाधर गाडे, या गंगाधर गाड्यांना एक सहा महिन्यासाठी ते राज्यमंत्री पदावर त्यांची वर्णी लागली होती. कारण गंगाधर गाडे, दयानंद म्हस्केच्या नंतर गंगाधर गाडे यांना राज्यमंत्रीपद देण्यात आलं आणि राज्यमंत्रीपद दिल्या आणि ते कुठल्याही सभागृहाचे सभासद न सभासद नसल्यामुळे त्यांना विधान परिषदेवर पाठवणे गरजेचे होते. परंतु सहा महिने उलटून गेल्याच्यानंतर गंगाधर गाडे यांना विधान परिषदेवर पाठवण्यात आला नाही. त्यामुळे गंगाधर गाडे यांचे गंगाधर गाडे यांचे मत मंत्रिपद गेले. परंतु एक वर्ष सॉरी सहा महिने फक्त गंगाधर गाडे यांनी राज्यमंत्रीमधून म्हणून काम केलेलं आहे. पुढे आपल्याला सांग सांगू इच्छितो की एक ज्येष्ठ नेते अविनाश महातेकर साहेब यांना देखील पश्चिम महाराष्ट्राचे पश्चिम महाराष्ट्र विकास मंडळाचे अध्यक्ष करण्यात आलेले होते. तेव्हा काँग्रेस पक्षाच्या वतीने अशा पद्धतीने काही थोड्याफार प्रमाणात का होईना रामदास आठवलेंच्या कार्यकर्त्यांना पदं देण्यात आलेली होती. हा आपल्या व्हिडिओचा मुख्य मुद्दा आहे. पुढे चंद्रकांत हंडोरे ज्या वेळेला मुरली देवरा काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि त्या मुरली देवराच्या कालखंडामध्ये झालेल्या एकोणीसशे पंच्याण्णवचा काळासभा, तर त्या काँग्रेस महा मुंबई महापालिकेमध्ये रामदास आठवले यांच्याबरोबर काँग्रेसची युती झाली होती आणि त्यावेळेला असं ठरलं होतं की आर पी आय आणि काँग्रेसची जर युतीची स सत्ता आली तर पहिलं पहिल्या वर्षाचं मंत्रिपद हे आर पी आयला देण्यात यावं आणि म्हणून असं त्या ठिकाणी मुरली देवराबरोबर रामदास आठवले साहेबांचा समझोता समझोता झाला होता आणि त्यावेळेला काँग्रेस आर पी आयची सत्ता मुंबई महापालिकेमध्ये आली आणि मग ठरल्याप्रमाणे मुरली देवरा यांनी आर पी आयला पहिलं महापौरपद द्यायचं त्यासाठी जरा कटकट केली होती, ते देऊ इच्छित नव्हते. परंतु त्या काळामध्ये नवाकाळचे संपादक निळू निळूभाऊ खाडीलकर यांनी त्याच्यावर आग्रह केलेला होता आणि निळूभाऊ खाडीलकर एक ज्येष्ठ पत्रकार संपादक नवाकाळचे, त्यांनी काँग्रेसवर सडकून टीका केली होती. ठरल्याप्रमाणे तुम्हाला तुमच्यामुळे काँग्रेसची सत्ता आलेली आहे. आणि त्या त्यावेळेला रिपब्लिकन पक्षाचे तेरा नगरसेवक निवडून आले होते आणि मग नंतर चंद्रकांत हंडोरे यांना मुंबईचे महापौरपद करण्यात चंद्रकांत हंडोरे यांना मुंबईचे महापौर करण्यात आले. तेव्हा आणि अनेक मंडळांवर सभासद म्हणून रि रिपब्लिकन पक्ष किंवा भारतीय दलित पॅन्थर होते. त्यावेळेला त्या रामदास आठवलेंच्या कार्यकर्त्यांना काही प्रमाणात काँग्रेस पक्षाने सत्तेचा वाटा थोडा का होईना पण दिलेला होता. तेव्हा आता भारतीय जनता पार्टीबरोबर काँग्रेस भारतीय जनता पार्टीवर आठवले साहेबांची युती आहे, परंतु भारतीय जनता पार्टीने केंद्रामध्ये रामदास आठवलेंना राज्यमंत्रीपद हे दिलेले आहे आणि गेल्या अनेक वर्ष दिल्लीमध्ये राज्यमंत्री म्हणून रामदास आठवले कार्य करत आहेत. परंतु रामदास आठवल्यांबरोबर असणाऱ्या जे कार्यकर्ते आहेत त्यांना भारतीय जनता पार्टीने कुठल्याही प्रकारचं पद दिलेलं नाही. कुठलाही विधान परिषदेचा आमदार भारतीय जनता पार्टीने बनवलेलं नाही किंवा महामंडळावर किंवा वेगवेगळ्या संस्थावर रिपब्लिकन पक्ष म्हणजे रामदास आठवलेंच्या कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारचे पद मिळालेले नाही. ही वस्तुस्थिती आपल्यासमोर मी मांडलेली आहे. खरं म्हणजे रामदास आठवल्यांबरोबर हयातभर त्यांच्याबरोबर राहणारे असे लाखो कार्यकर्ते आहेत. एक उदाहरण आपल्याला मी सांगू इच्छितो की तानाजी गायकवाड म्हणून ते आता आपल्या हयात नाहीत. ते तानाजी गायकवाड पंचेचाळीस वर्ष रामदास आठवल्यांबरोबर सावलीप्रमाणे राहिले किंवा असे भरपूर एक उदाहरण मी फक्त सांगितले. तानाजी गायकवाड असेल, तानाजी जावळे असेल, भुजलिंग सोनवणे असतील. हे भुजलिंग सोनवणे आता ऐंशी ऐंशी वर्षाचे आहेत. आयुष्यभर फक्त रामदास आठवल्याबरोबरच राहिले, सुखात दुखात सगळ्या. आत्तापर्यंत म्हणजे पंचेचाळीस वर्ष रामदास आठवल्याबरोबर राहणारे कार्यकर्ते म्हणजे तानाजी गायकवाड, तानाजी जावळे, भुजलिंग सोनवणे. आता हे भुजलिंग सोनवणे सोनवणे ऐंशी वर्षाचे आहेत, ते आता आजारी अवस्थेमध्ये, कुणी त्यांना भेटायला येत नाही. तेव्हा ही एक प्रातिनिधिक नावं मी सांगितले आहेत. असे शेकडो कार्यकर्ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये रामदास आठवल्यांसाठी पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस पस्तीस पस्तीस चाळीस वर्ष फक्त रामदास आठवल्याबरोबर राहिलेले आहेत. तर अशा कार्यकर्त्यांना आठवले साहेबांच्या वतीने किंवा भारतीय जनता पार्टीच्या वतीने काय पद मिळालं?
हा प्रश्न या निमित्ताने आपल्याला जाणवतो. तेव्हा असे लाखो कार्यकर्ते आहेत की जे रामदास आठवल्यांवर प्रेम करणारे आणि फक्त रामदास आठवल्यांच्या बरोबर राहिलेत. आणि असे अनेक कार्यकर्ते आहेत ते रामदास आठवलेला सोडून गेले व पुढे ते वेगवेगळ्या पक्षामध्ये मंत्री देखील झाले, महापौर झाले, मंत्री झाले, खासदार झाले, अनेक मोठ्या मोठ्या पदावर गेले. परंतु असे काही कार्यकर्ते आहेत की त्यांना काही मिळालं नाही तर ते रामदास आठवलेंचे साथ सोडत नाहीत. असे देखील कार्यकर्ते या महाराष्ट्रामध्ये आहेत. तेव्हा माननीय रामदास आठवलेंना विनंती आहे की जे वयोवृद्ध तुमच्याबरोबर चाळीस पंचेचाळीस वर्ष ज्यांनी कार्य केलं आहे त्यांच्याकडे थोडं तुम्ही लक्ष द्या किंवा किंवा तुम्ही ते त्यांना येऊन नुसता भेटलात तरी त्यांना बरं वाटेल. किंवा पद म्हणजे त्यांच्या माध्यमातून समाजामध्ये त्यांच्या वतीने काय काय कार्य होईल त्यांच्या आयुष्यामध्ये अशा पद्धतीची एक अपेक्षा कार्यकर्त्यांची असते. तेव्हा या ठिकाणी हा फरक आपल्यासमोर सांगितला की काँग्रेस पक्षाबरोबर आठवले साहेबांची युती होती. काँग्रेस पक्षाने रा रामदास आठवलेंना दोन तीन वेळाला खासदार बनवलं होतं, परंतु या ठिकाणी फक्त भारतीय जनता पार्टीने रामदास आठवलेंना केंद्रात मंत्री बनवलेले आहे, परंतु रामदास आठवलेंच्या कार्यकर्त्यांना काहीही दिलेलं नाही. हा मुद्दा या ठिकाणी आपल्यासमोर मी सांगतो. तरी हा व्हिडिओ आपण या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ आपण इतरांना देखील पाठवा. धन्यवाद.